नवी दिल्ली येथे पत्रकारांशी बोलताना सोलापूर लोकसभेच्या खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की भाजप देशात आणि राज्यात सत्तेवर आल्यापासून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असून महाराष्ट्राचा दुसरा गुजरात करण्याचा प्रयत्न करत आहे. गृहमंत्री म्हणून devendrafadnavis अपयशी ठरलेत. आपलं अपयश झाकण्यासाठी 300 वर्षापूर्वीचा मुद्दा उकरून काढून धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. पंतप्रधानांचे सुद्धा भाषणे याच प्रकारचे आहेत. ज्याप्रमाणे राक्षसांना रक्ताची गरज असते तशी भाजपला आपल्या अपयश झाकण्यासाठी दंगलीची गरज आहे. महाराष्ट्रात बदलापूर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, महिला आणि दलितांवर अत्याचार केले जात आहेत, शेतकरी आत्महत्या करत आहेत, यावर सरकार काही करताना दिसत नाही. महाराष्ट्रातील सामाजिक संतुलन नष्ट करण्यासाठी, लोकांचं लक्ष हटवण्यासाठी नवनवीन युक्त्या वापरून शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात लोकांना भडकवण्याचा, महाराष्ट्राची परंपरा नष्ट करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री devendrafadnavis आणि भाजपने करू नये. आज देशात अनेक प्रश्न आहेत, त्यावर जनता उत्तर मागत आहे. काल मोदीजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करण्यात आली. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. महाराजांच्या वेळी मणिपूरसारख्या घटना, महिला अत्याचार, शेतकरी आत्महत्यासारख्या घटना घडल्या नाही.